बीड दिवटे आमच्या कुटुंबातील सदस्यासारखा आहे या सगळ्या प्रकरणाचा तपास पोलिसांनी केला तसेच पोलीस अधीक्षकांनी देखील स्टेटमेंट दिले आहे की या प्रकरणात जातीपातीचे कारण नाही आता या सर्व प्रकरणाचा तपास पोलीस नक्की करतील असे धनंजय मुंडे यांनी म्हटले आहे धनंजय मुंडे यांनी स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात शिवराज दिवटे यांची भेट घेत त्याच्या प्रकृतीची चौकशी केली तसेच त्याच्या वडिलांशी देखील संवाद साधला शिवराज देवटे याला टोकवाडी परिसरात पंधरा ते वीस जणांनी मारहाण केली होती यात तो जखमी झालेला असून त्याच्यावर अंबाजोगाई हो येथील स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत आपण आता शिवराज काय आणि सूरज देवटे हे लिंबुट्यामध्ये आमच्या कुटुंबातले सदस्य असल्यास कुठल्या कारणाने भांडण झालं आणि सूरजला मारायला कोण कोण होते याचा तपास पोलिसांनी बऱ्यापैकी केलेला आहे आणि माझ्या माहितीने काल पोलीस अधीक्षकांनी स्वत स्टेटमेंट दिलेलं आहे की याच्यात कसल्याही प्रकारचं जातीपातीचं आणि धर्माचं या कारणामुळं भांडण झालेलं नाही आता त्याचं नेमकं का कारण काय तर काही दिवसात पोलीस या ठिकाणी नक्की सांगतील ओके धन्यवाद